नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलला. आणि सध्या मी पुण्यात आहे आणि आत्ताच मी नाशिकला एका हॉटेलचं शूट करून आलो आहे. तर आपल्याला हॉटेलही दाखवतो आणि पुण्यापासनं नाशिकपर्यंतचा थोडासा प्रवास पण दाखवतो. तर हा व्हिडिओ आपण नक्की बघावा ही माझी नम्रतेनं विनंती आहे. आणि ज्यांनी आत्तापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब देखील करा. नमस्ते. तर मित्रांनो, हे आहे एस एस के हॉटेलचं फसाड आणि ही आहे एंट्री इथे. तर हे बघू शकता आपण, रिसेप्शन आहे. रिसेप्शनचा स्पेस फार मोठा आहे आणि आपल्याला रूम दाखवतो. हे बघा, हे रूम ओपन केली आणि हे आतमधला सेटअप बघा किती सुंदर आहे. आणि ह्या ट्विन बेड रूम आहे. तर आता आपल्याला वॉशरूम दाखवतो आणि हे बघा, हे वॉशरूम आहे.
तर मित्रांनो, आत्ता आपण जे पाहतोय तर हे स्पा आहे. इथे कपलसाठी स्पाचं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि इकडे बघू शकता आपण, इकडे हे जाकुझी आहे आणि हा ओव्हरऑल व्ह्यू बघा स्पाचा. तर मित्रांनो, इथेच हे सिस्टर्स नावाचं किचन अँड कॅफे म्हणून एक कॅफे आहे इथेच खाली ग्राउंड फ्लोअरला. तर त्याचं सेटअप बघू शकता, किती सुंदर सेटअप आहे. मला वाटतं ॲटलिस्ट एक शंभर लोक बसतील असं सिटिंग अरेंजमेंट आहे आणि सुंदर असं वातावरण आहे, लाइटिंग आहे, स्पेस पण बरीच मोठी आहे आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या कॉफीज वगैरे भेटतात इथे. आपण काही ऑर्डर जर दिली इथं मेन्यूप्रमाणे तर आपल्याला ते पण इथे अवेलेबल करून देतात हे लोक. सुंदर आहे. तर इथे डिस्क्रिप्शनला मी लिंक शेअर करेल. हा नाईटचा व्ह्यू आहे. नाईटला बघा किती सुंदर दिसतं. हा बाहेरचा व्ह्यू आहे, एंट्रन्स आहे हा एस एस के हॉटेलचा.
असं राहतं डायरेक्ट.
तर मित्रांनो, आपल्याला हे हॉटेल कसं वाटलं मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि याची लिंक मी डिस्क्रिप्शनला देत आहे.
हा बोला. चालेल, काय चालतं दिवसभर.
धन्यवाद.